नमस्कार, मी शीतल. तर मी नवनाथ पारायण चालू केलं आहे. श्रावण महिना आहे, तर मी श्रावण महिन्यात नवनाथ पारायण करते. पण पारायण करायच्या वेळी म्हणजे पारायण कसे 7 दिवसाचे असते, 9 दिवसाचे असते, 11 दिवसाचे असते किंवा 40 दिवसाचं असतं. तर 40 दिवसाचे असल्यामुळे रोज एक पारायण वाचल्याने ते 40 दिवस बरोबर होऊन जातात, कारण पारायणच 40 आहेत. त्याप्रमाणे 40 दिवस काही जणं करतात, पण काही जणं 9 दिवस किंवा 11 दिवस. जर 9 दिवसाचं केलं तुम्ही पहिल्या दिवशी 1 ते 6 पारायण वाचायचे, दुसऱ्या दिवशी 7 ते 11 पारायण वाचायचे, तिसऱ्या दिवशी 12 ते 16 वाचायचे, चौथ्या दिवशी 17 ते 21 वाचायचं, पाचव्या दिवशी 22वा अध्याय किंवा 22वा ते 26 अध्याय हे वाचायचे, सहाव्या दिवशी 27 ते 31 अध्याय वाचायचे, सातव्या दिवशी
अशी नवनाथांची पूजा
32 ते 35 अध्याय वाचायचे, आठव्या दिवशी 36 ते 38 अध्याय वाचायचे आणि नवव्या दिवशी 39 ते 40वा
आणि काम पूजा वगैरे तर पूजा वगैरे
अध्याय वाचायचा.
करत चालले.
त्यानंतर पूजा झाल्यानंतर आरती घ्यायची रात्री आणि मग
थोडासा नंतर लावायचा. तर श्रावण महिना आहे,
नैवेद्य वगैरे अर्पण करून आरती घ्यायची.
पूजा
असं करत करत राहायचं 9 दिवस.
नमस्कार मंडळी, मी
पारायण सुरू करताना त्याचे नियम असतात. तर पहिला नियम म्हणजे गोमूत्राचा वापर जास्तीत जास्ती करायचा, कांदा लसूण वर्ज्य करायचं, म्हणजे अजिबात खायचंच नाही, घरात बनवायचंसुद्धा नाही.
नवनाथ पारायण
आणि पारायणासाठी नैवेद्य एकदम साधा म्हणजे सात्विक जेवणासारखं जेवण ठेवायचं. तर असं आहे पारायणाचं. आणि संध्याकाळच्या वेळेला आरती नक्की घ्यायची. आणि पारायण सुरुवात करताना चांगला दिवस पाहायचा, म्हणजे गुरुवार, सोमवार, शुक्रवार किंवा पौर्णिमा असा चांगला दिवस पाहून पारायणाला सुरुवात करायची. काही जण हे पारायण करायला घाबरतात, कारण स्त्रियांनी करायचे की नाही, पुरुषांनी करायचे, तर तसं नाही आहे. तर हे पारायण स्त्रिया पण करू शकतात आणि पुरुष पण करू शकतात. तर हे पारायण तुम्ही बिनधास्त करा, गुरूंना नमस्कार करा, श्री स्वामी समर्थांना नमस्कार करा आणि नवनाथ पारायण सुरू करा. बिनधास्त, मनात काही भीती ठेवू नका, बिनधास्त करा, गुरूंचं नाव घ्या आणि पारायणाला सुरुवात करा. आणखीन एक, आपण जेव्हा पारायण वाचतो ते वाचून झाल्यानंतर अशा फडक्यामध्ये ते झाकून ठेवायचं, बांधून ठेवायचं असतं. व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.